नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian active farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कापूस बाजार भाव जे की आपल्याकडे आलेले आहेत. तर मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापूस बाजार भावामध्ये कमी जास्त प्रमाण होताना दिसत आहे. तर बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. तर बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक झालेली दोन हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक झालेली दोनशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली एकशे सात क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेले शहाण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे तीस, कमाल दर सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार चारशे चाळीस रुपये. बाजार समिती उमरेड, आवक झालेली सातशे बावीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झालेली सोळाशे क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे, कमाल दर सात हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा, आवक झालेली तीन हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झालेली सतराशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.